तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर मग काय, 15 ऑगस्टच्या दिवशी चला म्हटलं रांगोळ काढू. रांगोळ काढा घेतली घेतली रांगोळ काढाय. मग काय, प्लेटवर डिझाईन एकदम म्हणजे परफेक्टच. आमची दिदी म्हणजे काय आर्किटेक्टच आहे, त्याचा काय विषयच नाही. एकदम डिझाईन भारी काढाय घेतली. चालू होते टिपके द्यायला, टिपके देत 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 होते टिपके. आणि आम्ही काय, आमचा व्हिडिओ चालू. इतका वेळ लागला ना, लय वेळ लागला रांगोळी काढायला. त्यानंतर मग काय, रांगोळ पडा ना, वरून ती टपके टाकती टाकती हळूहळू हळूहळू पडत होती रांगोळी. मग काय, चालू आहे तिची प्रोसिजर. आम्ही पण म्हटलं, मी तर वैतागलो, काय पडते का नाही पडते का नाही, पर पडली वा रांगोळ. मग काय, चालू झाली डिझाईन गोल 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 व्हायला. तिथून पुढं मग काय, एक तर भूक लागली होती मरणाची. रांगोळी काढाय घेतली. म्हणलं जरा आता काय 15 ऑगस्ट आहे, रांगोळ काढून घ्यावं आपली. असं करीत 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 अर्धा राऊंड झाला होता. अर्धा राऊंड झाला तर काय, मग दीदीचं चालू होतं टिपके टाकाय टिपके टाकाय टिपके टाकाय. आणि ताई सांगत होते आम्हाला असं काढा तसं काढा. चालू आहे प्रोसिजर. आता काय, कधी होती रांगोळ काढून काय माहिती आता. मी आपलं मोबाईल असा धर तसा धर, असा धर तसा धर, पाक हात दुखायची बारी आली. अगर शेवटी राऊंड पूर्ण झाला. राऊंड पूर्ण झाल्याच्या नंतर काय, मग थोडंसं राहिलंच होतं बाकी अजून. त्याच्यानंतर काय, मग चालू झालं. एक दोन टिपके हाताने टाकले परत तिने, दिदीने. वैतागली ती डिझाईन काढून काढून. अशा प्रकारे बघा मस्तपैकी राऊंड झाला. राऊंड काढला, मग जिथे जिथे राहिलं होतं तिथे फिनिशिंग केली दिदीनं. पुन्हा मग व्हाईटवाला बॉर्डर काढली. ही व्हाईट बॉर्डर पूर्ण झाली. परत मग आतमध्ये पूर्ण व्हाईटवाला व्हाईट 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 चाळणीनं डिझाईन चालू केली. मग काय, नवी चाळणी होती, उद्घाटन रांगोळीनंच केलं चाळायला. मग काय, रांगोळी टाकली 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 टाकली, चालू होती दिदीचं आपलं. अर्धा झाला, मधलं राहिलं होतं. दीदी तर वैतागून गेली पूर्ण. तरी पण काय, पण रांगोळी पूर्ण झाल्याशिवाय काय हालाच नव्हतं आम्हाला. मग काय, चालू केलं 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 केला पांढरा शिपट, मधलं मधलं राहिलं थोडं. मग काय, असं करून टाकलं. दीदीला म्हटलं मला तर लय कटाळा आलाय. दीदी म्हटली नाही काका, कटाळा येऊन जमणार नाही, पूर्ण रांगोळ काढल्याशिवाय जेवायचं नाही. म्हणलं ठीक आहे चला. मग घेतला हे वाला कलर. मग काय, चाळणी चाळू चाळू चाळून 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 वैताग आला. कसली जबरदस्त रांगोळ काढली म्हणता का नाही, चालूच आहे. मग काय, चाकू चालू आहे, जसं काय चहा चाळाय चालू आहे, पर नाही ही रांगोळ आहे. मग काय, मस्तपैकी रांगोळ राऊंड काढला दिदीने मस्तपैकी एकदम फिनिशिंगमध्ये. मला तर रांगोळ लय आवडली बरं का. पण आणि काढायला बाकी आहे, बघू आता पूर्ण रांगोळ काढली कशी दिसते ती. मग काय, मधला कलर फिनिशिंग द्यायला चालू होती. फिनिशिंग देता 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 दीदीचा हात दुखायला लागला. दीदी काय, मग दीदीला म्हणलं नाही नाही नाही, रांगोळ काढूस तर काय सुट्टी नाही. मग काय, चालू आहे रांगोळ. पलीकडे थोडा मोबाईलमध्ये बघू बघून चालू होती काढायला. चला म्हणलं तरी दीदीनं तिच्या दिमागानं रांगोळीची टेक्निकल लावली. मग काय, चालूच आहे, टाका अजून टाका अजून टाका. अख्खा डबा संपत यायची बारी आली होती रांगोळीची. आता ह्याच्यामध्ये कुठला कलर टाकायचा आहे, चालू होतं आमचं डोकं लावायचं. मग काय, दीदीनं केलं चालू तिची डिझाईन. एक नंबर ते डिझाईन काढत होती. वा वा वा, माझ्या तर डोक्यातच नव्हतं हे अशी करणार आहे म्हणून. मग काय, डिझाईन काढायला चालू केल्यावर मग मी वा म्हटलं, वा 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 वा, कसली भारी रांगोळ, लयच भारी दिसायला लागली वा. मग काय, चालू आहे डिझाईन द्या, मार्किंग विर्किंग देऊन पाक दीदी एकदम परफेक्टच कार्यक्रम. दीदी कुठनं शिकली दीदी एवढं तू काढ रांगोळी? मग काय, परत अनेक डिझाईन डिझाईन, नुसती डिझाईन नुसती डिझाईन. अरे म्हटलं किती डिझाईन देता, डिझाईन देऊ देऊ डिझाईन देऊ देऊ, मग डोकं दुखायची बारी आली बाबा. मग काय, कसं तरी पूर्ण केलं, हळूहळू हळू चालू होतं पूर्ण करायचे. दीदीनं बरं मस्त डोकं लावलं. कसं म्हटलं, इतकं डोकं लावून लावून दुखायची बारी आली डोकं माझी, नुसतं बघून डोळं दुखायची बारी आली. मग दीदीला तर किती हात दुखला असेल दीदीचं डिझाईन काढून काढून, विचार करा मग. मग काय, चालू झाली डिझाईन, संपत आली होती डिझाईन. डिझाईन काढले काढले काढले. मग काय, पुन्हा अनेक तो जो मधला भाग होता ना राऊंडच्या, तो राहिला होता. बघा कशी वाटती, हां एकदम मस्तच. मग काय, पुढची डिझाईन चालू करायची होती आम्हाला. मग पुढची डिझाईन चालू, हे बघा कसं केलं डिझाईन. हां, हे चमच्यानं अंगात कला पाहिजे हो, कला पाहिजे. बघा तिथून कसला भारी राऊंड मस्तपैकी फिनिशिंग देऊन.
एक नंबर, एक नंबर. वा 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 वा. मग काय, दिदीनं परत आणि दुसरा रंग टाकायचा होता त्याच्यामध्ये. आता कुठला रंग येणार? व्हाईटवाला रंग येणार. व्हाईटवाला रंग टाकला. व्हाईटवाला रंग टाकला. आता आणि काय करायचं होतं? हा, परत चमच्या, परत राऊंड, परत फिनिशिंग. बा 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 बा, मी तर लयच बाबा मी वैतागलो. परत कुठला कलर? आमच्याकडे नव्हता कलर. जो पाहिजे होता का नाही कलर तो, हां, हे कलर आला बघा. मस्तपैकी राऊंड राऊंड केला. त्याच्या वरचा कलर नव्हता आपल्याकडे कुठला. हे चालू झालं ताईचं सायंटिफिकेशन. हां, हे बघा, हे कलर मिक्स केला. कुठला झाला काय वैताग आला, कलर काय मॅच व्हायना गेला. या बघा, मग आणि साबण ताईनं गेली साबण. मग काय, ए केला कलर आम्ही ते. ए कसा झाला मॅच बघा. नाद नाही करायचा, नाद करते काय? कॉपी करून जमत नसतं, त्यासाठी असं दाखवावं लागत असतं. बघा दिदीनं, वा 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 वा, मस्तपैकी साबणीचा कलर लावला वरी. हा, आपण बी लय डोकं लावतो म्हणून ताईनं म्हटलं, ताई बघा बरं कसं डोकं लावलं ताईनं, मस्तच झालं. मग काय, दिदीने बी त्याला फिनिशिंग दिली मस्तपैकी. मग काय, दिदीनं केली फिनिशिंग. साबण आहे म्हणून ओळखू येत नाही. बघा बघा कसं दिसतंय, नाद नाही करायचा. हां, कसली जबरदस्त परत बघा. दीदी म्हटली, काका आता साईडनं मस्त बॉर्डर, व्हाईटवाली बॉर्डर करायची. बघा, पूर्ण बॉर्डर झाली. दीदीला म्हटलं बास करे दीदी. नाही नाही, परत तिनं आणि परत व्हाईटवाली, पूर्ण व्हाईटवाली, पूर्ण व्हाईटवाली करायची म्हटली काका. म्हटलं ठीक आहे करा. केली पुन्हा पांढरा सिपाट नेसता, पांढरी पांढरं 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 नेसतं पांढरी करून टाकली. संपायची बारी आली पांढरी रांगोळ. मग काय, तिथून आकर शेवटी पूर्ण बॉर्डर घेतली आता व्हाईट व्हाईट व्हाईट. चाळून चाळून हा दीदीचा हात बोट दुखायला लागली. बघा कसं केलं पांढरा सिपाट. हां, दीदीचा हात सगळा घाण झाला होता. बघा सगळे पांढरे पांढरे केलं, पूर्ण व्हाईट अँड व्हाईट. मग काय, दीदी म्हटली, दीदीला म्हटलं आता काय राहिले? दीदी म्हटली काका आणि लय मोठं राहिले, थांबा. म्हटलं बरं ठीक आहे. भूक लागली होती तरी बी थांबलो मी. मग काय, दीदीनं पुन्हा फिनिशिंग चालू केली स्केलनं लेवल. पुन्हा काय, हॅपी इंडिपेंडन्स डाव का इंडिपेंडन्स. हां बघा, असं तिनं आधी पेन्सिलनं हे केलं, पुन्हा कलर, हे पुन्हा असं इंडिपेंडन्स.
काय हर्ट बघा, या असं असतं आमच्याकडे. कसं नाव आणि कसं केलंय बघा बरं दिदीने, नाद खोळा जबरदस्तच केलंय. दिदीला 100 पैकी 100 मार्क. नंबर एक दिदी, नंबर एक. वा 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 वा. असे टॅलेंट कमी लोकात असतंय, ते आमच्या दिदीमध्ये आहे बघा. बघू शकता तुम्ही आता दिदीने मस्तपैकी हॅपी इंडिपेंडन्स डे कसं केलंय, नाद खोळा. हा बघू शकता. आता मी म्हटलं झालं असं ना आता एवढ्यावर, पर कुठलं होतंय दिदी काय. पुन्हा मग तिनं ते हर्ट काढले बघा. दिदीनं एकदम असं जीव लावून मन लावून ते हर्ट्स काढले, असं वाटत होतं की ते उचलून घ्यावा. इथं बी काढले तिनं बघा. मग सगळं तिनं हर्ट, मी म्हटलं असं झालं आता. परत दिदी म्हटले नाही काका, अजून मग ह्याच्यात काहीतरी काढ, जय हिंद काढलं परत तिनं. मी म्हटलं आता झालं असेल. परत दिदी म्हटली नाही काका, अजून राहिले काका. दिदीला म्हटलं मला चक्कर यायला लागली. मग काय साईडनं दिदीनं काय केलं माहिती आहे का, आणि चॉकलेट कलर बॉर्डर केली. मी म्हटलं बास दिदी. नाही नाही म्हटले थांबा, आपल्याला एवढ्यावर नाही बघायचं. मग दिदीनं अशी राऊंड केलं बघा तवा बॉर्डर चॉकलेट कलर हळूहळू टिपके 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 देत पोटामध्ये पाक टिपकं व्हायची बारी आली माझ्या, चक्कर यायची बारी आली मला. तर दिदी म्हटली तेव्हा दिदीनं मस्तपैकी बॉर्डर काढली चॉकलेटी चॉकलेटी तर काढ, कलरच संपायला लागला. कलर संपायला लागला म्हटलं काय, इथवर अर्ध्यावर आला एल शेपमध्ये. आता इकडे कुठला कलर द्यायचा म्हटलं, दिदी म्हटली दाखवा, लगेच टाकला दिदीनं दुसरा. असे मस्तपैकी केलं हे दोन कलर म्हणजे तरी पुन्हा आणि शिस पेन्सिलनं डिझाईन काढायला चालू झाली. मला तर असा वैताग आला, भूक लागली, चक्कर यायची बारी आली. असे झेंडे, असे रांगोळी, असं नाव आणि डिझाईन चालू झाली पेन्सिलनं काढाय हळू हळू हळू. दिदीला म्हटलं दिदी पटपट कर, तर दिदीनं पटपट उरकिलं. आणि मग काय हे चालू आहे हळू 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 हळू. एक नंबर केली रांगोळ. लय ती बी ताटली होती, काढून काढून हात दुखायला आले तिचे. तिने सगळे कपडे बिपडे घाण केले तिचे. रांगोळीनं पाक हात पाक राडाबुडा करून टाकले. तरी ती काय म्हटली, काका नाही, सगळं प्रोजेक्ट पूर्ण झाल्याशिवाय जेवायचे नाही. म्हणलं ठीक आहे चला. मग काय चला म्हणलं चला, परत डिझाईन टिपके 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 बघा कसं दिसतंय आता. डिझाईन मस्तच केली दिदीनं. मला तर असं वाटलं वा हे तर प्रिंटेड आहे असं वाटलं होतं, परत दिदीने ती डिझाईन काढली ॲक्च्युअलमध्ये मस्तच केली दिदीनं. I am so happy. मी म्हटलं आता झालं असेल, तरी दिदी आणि टिपके टाकतेस टिपके टाकतेस टिपके टाकतेस. मला तर असा वैताग आला ना, बापरे म्हणलं बास कर दिदी आता, बास केलं दिदीनं. मग काय बास कर म्हणलं तर आणि टिपके टाकते.
टिपके टाकती. तर मित्रांनो, रांगोळ कशी वाटली ती कमेंट करून सांगायचं बरं का. लय दिदीनं कष्ट घेतलं आमच्या, लय कष्ट घेतलं लय. आणि त्याच्या मी तर लय कष्ट घेतले व्हिडिओ काढण्यासाठी. त्याच्यामुळं व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि कमेंट झालेच पाहिजेत बरं का आमच्या दिदीसाठी. हो, दिदीनं लय कष्ट घेतले. तर नमस्कार मंडळी, बाय बाय. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.